नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. परभणी. मराठा समाजात ओबीसीचे आरक्षण मिळावे, तसेच जोपर्यंत ओबीसीचे आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एसचे आरक्षण द्यावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले. एकाचा आत्मदहनाचा प्रयत्न, जिल्हा प्रशासनाच्या वतीने मध्यस्थी. उपोषण मैदानावर मागील सात दिवसापासून मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे प्राणांतिक उपोषण करत आहेत. शासनाकडून उपोषणाची कोणतीही दखल न घेतल्याने तसेच मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढण्याच्या मागणीसाठी मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातून आलेल्या समाज बांधवांनी उपोषण स्थळाच्या समोर मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे रेल्वे स्थानक वसमत रोडकडे जाणारी वाहतूक जवळपास एक तासापेक्षा जास्त ठप्प झाली. आंदोलकांनी रस्त्यावर उठणार नसल्याचे जाहीर केल्यानंतर बराच वेळ प्रशासन आणि आंदोलकांमध्ये चर्चा झाली. यावेळी एका मराठा समाज बांधवाने आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस प्रशासनाने तात्काळ मध्यस्थी करून त्याला बाजूला घेऊन गेले. यावेळी मराठा समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली. जिल्हा प्रशासनाच्या वतीने मध्यस्थी. मराठा आरक्षण प्रश्नी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानावर सुरू असलेल्या उपोषण स्थळासमोर मंगळवारी एक ऑक्टोबर रोजी दुपारी अचानक मराठा समाजातील समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले. त्यामुळे सुरुवातीला प्रशासनाची तारांबळ उडाली. मात्र तात्काळ तहसीलदार संदीप राजापुरे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय अधिकारी पाटील, पोलीस निरीक्षक कामठेवाड, पोलीस निरीक्षक मरे, पोलीस निरीक्षक ननवरे यांनी जिल्हाधिकारीच्या दूरध्वनीद्वारे संपर्क करत मध्यस्थी केली. यावेळी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
सात दिवसापासनं मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाजाला ई डब्ल्यू एस हे पूर्ववत चालू ठेवलं पाहिजे. या मागणीसाठी सुभाषदादा जावळे पाटील गेल्या सात दिवसापासनं या ठिकाणी प्राणांतिक आमरण उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यांच्या आतून आवाज बाहेर येत नाहीये. एवढी गंभीर परिस्थिती झालेली असताना सुद्धा अद्यापपर्यंत सरकारनं ई डब्ल्यू एस आरक्षणाच्या बाबतीत ठोस भूमिका जाहीर केलेली नाही. आणि म्हणून हा अडुसष्ट वर्षाचा शेलार मामा या मराठा समाजाच्या पुढच्या पिढीसाठी मरणाच्या उंबरठ्यावर बसलेला असताना आम्ही उघड्या डोळ्यानं बघायचं हे आम्हाला मान्य नाही. म्हणून जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एस सरकारनं पूर्ववत चालू करावं ही मागणी जोपर्यंत सरकार आमची मान्य करत नाही, या बाबतीत ठोस भूमिका सरकार घेत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठायचा निर्णय घेतलेला नाही.
धन्यवाद. परभणी जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षण समन्वय समितीचे सुभाषदादा जावळे हे प्राणांतिक आमरण उपोषणाला बसलेले आहेत. परंतु इथं परभणी जिल्ह्याच्या कलेक्टरला इथून चारदा जातात, परंतु त्याला यायला सुद्धा इथं वेळ नाहीये. आणि या प कलेक्टरला जर वेळ नाही तर या पालकमंत्र्याला आणि या मंत्र्याला कुठे वेळ आहे या आपल्या मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी? म्हणून आज आम्ही या सरकारला जोपर्यंत आम्हाला या मराठा आरक्षण समितीचे जी काय समिती आहे त्याचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील असतील, मुख्यमंत्री असतील, आम्हाला इथं फोन करून शब्द देणार नाहीत की मराठा समाजाला ई डब्ल्यू एस प्रवर्गामध्ये आरक्षण देणार आहे, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत.
काय अजय, लाज वाटायला लागली का? लाज वाटायला लागली का काढायला? लाज वाटायला लागली का काढायला? बसा, काढा लवकर.
त्यामुळे जोपर्यंत मराठा समाजाला ई डब्ल्यू एस प्रवर्गात आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. मराठा समाजाला तात्काळच्या तात्काळ ई डब्ल्यू एस संवर्गामध्ये जे पहिल्यांदा आरक्षण होतं पूर्ववत ते चालू करावा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी आमची मागणी सरकारला आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.